त्याला म्हणतो माणूस पाहून काहीतरी
चांदवड तालुक्यात दक्षिण पूर्व भागात गारपीट, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. ॲपल बोर, द्राक्ष व डाळिंब बागेचे मोठ्या प्रमाणात नुकसान. कांद्याच्या बियाण्याचे संपूर्ण तालुक्यात मोठे नुकसान, शेतकरी हवालदिल. चांदवड तालुका परिसराला मंगळवारी दुपारी 4च्या सुमारास विजेच्या कडकडाटासह वादळी वारा व गारपिटीसह तासभर पावसाने झोडपून काढले. यावेळी दक्षिण पूर्व भागात काजी सांगवी, रेडगाव, विटावे, निंबाळे, साळसाणे, वाकी, काळखोडे या भागात मोठ्या प्रमाणात गारपीट झाली. जोरदार गारपीट व पावसामुळे शेतात नुकसान काढून ठेवलेला कांदा पीक भिजल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. विटावे येथील पुंजाराम पवार यांच्या ॲपल बोरच्या फळबागाचे तसेच साळसाणे व रेडगाव येथील डाळिंब पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यात साळसाणे येथील अशोक जाधव व योगेश जाधव तसेच रेडगाव येथील ज्ञानेश्वर काळे यांच्या डाळिंब बागेचे मोठे नुकसान झाले आहे. गारपिटीमुळे कांदा बियाणे पिकाचे तालुक्यात सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शासनाने कुठल्याही अटीशर्ती न घालता तात्काळ पंचनामे करून भरीव नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे जनावरे मोठ्या प्रमाणात जखमी झाले आहेत. जनावरांना मोठ्या प्रमाणात जखमा झालेल्या आहेत. चांदवड तालुक्यात सदरच्या गारपिटीमुळे व अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले आहे, त्याची पाहणी तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी केली. सदर अवकाळी पाऊस व गारपिटीने झालेल्या नुकसानीची पाहणी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर व प्रहार पक्षाचे कार्यकर्ते यांनी केली व शेतकऱ्यांचे सांत्वन केले. सदगुरू रक्षा न्यूज 24साठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.
कालचे फोटो. वरून कोणतं औषध लागेल? वरून लागेल ना मला.
बाबा, आज जी काही चांदवड तालुक्यामध्ये गारपीट झाली, तुमच्या विटाव्या गावामध्ये खूपच मोठ्या प्रमाणामध्ये गारपीट झालेली आहे. आता तुमचं जे काही नुकसान झालेलं आहे याच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आमचे 7.5 एकर बोरीचा बाग आहे. कमरा इतके स्टंप होते 3-3.5 फुटापर्यंत. पाला एकही पान राहिलेलं नाही त्याला, पूर्ण मोकळं झालेलं आहे ते. गारा पडल्या, गाईचे ढोपरं फुटले, रक्त वाहत आहे. आज चाळीचं नुकसान झालेलं आहे, अर्धी चाळी तुटून गेलेली आहे. आणि याच्यामध्ये इतकं जबरदस्त होतं त्या गारा का सुपारी एवढ्याल्या, लिंब एवढ्याल्या गारा होत्या. आता ती त्या शेडमध्ये मी बसेल होतो तर खुर्ची डोक्यावर घेऊन बसलो तरी मला भीती वाटायची त्याच्यामध्ये एवढी मोठी, तर काय होईल काही नाही असं वाटायचं. भयंकर नुकसान तर खूपच मोठी झाली. त्यासाठी आता.
आंब्याला पानं राहिले नाही, फळं पडून गेलं, 2-3 पोते असे वाहून गेले पाण्यानं ते.
आंब्यांचं नुकसान झालं.
हो, 30-35 लाख रुपयाचं माझं 7.5 एकराचं उत्पन्न आहे याचं ॲपल बोरचं, त्याचं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. बरंच होतं.
अचानक गारपीट झाली, कळलंच नाही.
अचानक झाली ती. आणि वारा इतका जबरदस्त, एक बाजून इकडनं यायचं दक्षिणेकडून आला का पुरात उत्तरेकडून, आणि गारा इतकं तर आता 9 वाजेपर्यंत संध्याकाळी गारा आहे आता त्याच्यात तिथं शिल्लक अजून 5 वाजता झालेलं पावसाच्या गारा त्या.
गादी टाकून गाई सोडल्या.
आता 8
हो.
एक मिनिट, एक एक
वाजता गणेश भाऊ आले तरी त्यांनी पाहिलं त्या गारांचा खच किती मोठा आहे.
पोच.
अजूनपर्यंत.
आता गारा दाखवल्या, या गारा किती किती वेळ झाला आता पाऊस होऊन?
हो. साधारण 4:30 4:45 वाजता पाऊस सुरू झाला. 15 ते 20 मिनटं पाऊस चालू झाला. नंतर गारपीट इतकी नुसत्या गारा पडत होत्या. जमिनीवर जवळजवळ 1 ते 1.5-2 इंचाचा खच पडलेला होता आणि त्या गारा आत्ता 9, 8:30, 9 वाजलेले आहेत तरी त्या गारांचा खच अजूनसुद्धा असे 10-10, 20-20 कॅरेट पाट्या भरतील असा खच अजून ते पडलेला आहे. आपण बघितला, गणेश भाऊंनी बघितला, सर्वांनी बघितला. विटावे गावामध्ये डोंगळ्यांचे जे क्षेत्र होतं त्याच्या एकूण क्षेत्रापैकी 20-25% डोंगळे फक्त आधी पाऊस यायच्या आधी काढलेले होते, पण 70% डोंगळ्यांचं आज पूर्ण नुकसान झालेलं आहे. एकही डोंगळा उभा राहिलेला नाही. त्या गारांच्या माऱ्यामुळे त्यांच्या बाळ्या बाळ्या बाजूला होऊन पूर्णपणे भुईसपाट झालेली ती डोंगळी. उळ्याचा बियाचा खूप मोठा प्रश्न आमच्या गावावर निर्माण होणार आहे.
साळसणा, रेडगाव, विटावं, पन्हाळा, पाथरशांब्यापर्यंत भरपूर गारा झालेल्या आहे. तर शेतकऱ्यांचं जवळजवळ 70% डोंगळ्यांचं नुकसान आणि 25% कांद्यांचं नुकसान झालेलं आहे. कारण कांदा जरी साठवला चाळीमध्ये तर त्या वाऱ्यानं आणि गाऱ्याने पूर्ण चाळीतला कांदा वल्ला झालेला आहे. म्हणजे तो टिकतो का नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या उळ्याच्या संदर्भात असं आहे का 70% नुकसान झाल्यामुळे ना आता शेतकऱ्यांनी उळा कुठून आणायचा हा प्रश्न आहे.
कांद्याच्या उळ्याच्या संदर्भामध्ये
हे उपलब्ध झालं पाहिजे असा विषय. आता बाबांनी सांगितलंच आहे 25 लाखाचं उत्पन्न आहे माझं, तर ते एक रुपया होणार नाही आता खर्च करून पण नुकसान आहे. त्याच्यानंतर उन्हाळ कांद्याचं पण नुकसान झालेलं आहे. आणि गायींचा विषय धरला तर मी गाय सोडायला गेलो तर हिंमत व्हायना, तर बाबांनी मला सांगितलं तुझ्या अंगावर गादी घे, गादी घेऊन गाय सोडल्या मी.
साठी गादी डोक्यावर घेतलेली होती.
हा, गादी डोक्यावर घेऊन गाय सोडल्या.
बाबा, काय नाव तुमचं?
अशोक निवृत्ती जाधव, साळसण.
तालुका चांदवड.
आमच्या डाळिंबाचं इतकं नुकसान झालं 14-15 लाखाचं, तर आम्हाला सरकारनं भरपाई की द्यावा बा असं.
खर्च खूप झालेला आहे.
खर्च खूप व्हायले.
असं.
तुमच्या काय नुकसान झालं?
आमच्या डाळिंबाला फुटून गेले सगळे, चिरून गेले, उलून गेले, पाण्यानं नुकसान झाली, पाला नाही राहिला झाडाला, काही नाही राहिलं. असं गारपीट खूप झाली मोठ्या 5 वाजता मोठ्या प्रमाणात गारपीट झाली.
5 वाजता काल.
शासनानं लवकर थोडीफार मदत करावं बा आम्हाला चांगली.
गुडघ्या एवढलं पाणी चालू होतं काल.
हां, गुडघ्यावर पाणी चालू होतं याच्यातलं असं.
मग काय सांगाल?
काल 5 वाजेला इतका वारा, पाऊस, गारा, इतक्या गारा झाल्या ते काही म्हणजे माय लेकरूला सांभाळणार नाही अशा गाराची परिस्थिती झाली. आमच्या बागाची इतकी नुकसान झाली, त्याला मापच नाही. इतकं काही डाळिंबच ठेवलं नाही झाडावर. खाली कुठून गेलं, काही जे झाडावर बाकी ते पूर्ण उलून गेलं, काही नाही, त्याला पाला सुद्धा नाही राहिला. आम्हाला सरकारने लवकरात लवकर मदत करावी एवढीच आमची इच्छा आहे, दुसरं काहीच नाही. दुसरी एवढीच मागणी आहे आमची.